अनेक वर्षांच्या लढ्यानंतर मुंबई गोवा महामार्गाचं उत्कृष्ट दर्जाचं काम सुरू आहे. पण सध्या ह्याच महामार्गावर चोरांचा सुळसुळाट सुरू आहे. गुरुवारी सत्तावीस मार्चच्या रात्री दोनच्या सुमारास कर्नाळा अभयारण्यमध्ये प्राण्यांच्या संरक्षणासाठी लावलेल्या लोखंडी पत्रे बॉक्स चोरताना आणि ते पळवून नेताना लोखंडी बॉक्सनं भरलेला टेम्पो जागृत वाहन चालकांनी पकडलाय. यावेळी झालेल्या झटपटीमध्ये मात्र हा आरोपी जंगलातल्या दाट अंधाराचा फायदा घेत संरक्षण भिंतीवरनं उडी मारून जंगलात पळालेत. सविस्तर घटना अशी आहे की मुंबई गोवा महामार्गावरील कर्नाळा अभयारण्यात माकडं आणि इतर प्राणी रस्त्यावरती येऊ नयेत म्हणून ह्या प्राण्यांच्या संरक्षणासाठी उंच लोखंडी पत्रे बॉक्स लावण्यात आलेत आणि त्या पत्र्यांमुळे अनेक प्राण्यांचं संरक्षणही होत आहे. पण गुरुवारी म्हणजे सत्तावीस मार्चच्या रात्री दोनच्या सुमारास मुंबईहून पेणच्या दिशेनं काही तरुण जात असताना एका टेम्पोमध्ये ह्या लोखंडी पत्रे बॉक्स चोरत असल्याचं दिसून आलं. यावेळी हे जागृत तरुण गाडी थांबवून पत्रे का चोरतायत असं विचारायला गेल्यानंतर आणि तात्काळ पनवेल पोलिसांना मोबाईलवरनं संपर्क करत असताना ह्या झटापटीमध्ये टेम्पोतील तीन जणांनी हाताला झटका देत अंधाराचा फायदा घेत संरक्षण भिंतीवरनं उडी मारून जंगलाच्या दिशेनं पसार झाले. त्यानंतर ह्या तरुणांनी शंभर नंबरवर संपर्क करून ह्या घटनेची माहिती दिली. तेव्हा काही वेळानं निर्भया पथकाचे पोलीस कर्मचारी शिल्पा कवी आणि धनंजय पठारे घटनास्थळी दाखल झाले. तेव्हा ह्या चोरीतील लोखंडी बॉक्सनं भरलेला टेम्पो, चावी आणि मोबाईल रात्री साडेतीन वाजता पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. चोरीतील तिन्ही आरोपी जरी फरार असले तरीही लोखंडी पत्र्यांनी भरलेला टेम्पो मात्र पोलिसांच्या ताब्यात आहे. या कर्नाळा अभयारण्यातील प्राण्यांच्या संरक्षणासाठी लावण्यात आलेल्या शेकडो लोखंडी पत्रे बॉक्स चोरीला गेल्याची सध्या दिसून येत आहे.